हे 3 मासा कटला आपण तळण्यासाठी हे स्वच्छ धुवून घेतले, तुम्हाला मी दाखवलेच. तर ह्या 8-9 लसणाच्या पाकळ्या घेतल्या त्यासाठी लावण्यासाठी. हे खोबरं घेतले 1-2 मोठे चमचे होईल एवढं, म्हणजे अर्धी वाटी होते खोबरं. लसूण 9 पाकळ्या, हळद अर्धा चमचा, मीठ अर्धा चमचा आणि कोथिंबीर थोडीशी घेतले. तर आता ह्या माशांना हे बारीक करून याला लावून घेणार आहे. ही आमची गावाकडची तळण्याची पद्धत आहे, तुम्हाला ही दाखवते ही. तर कसं तळायचा मासा ते पुढे बघा. तर या माशांना मसाला लावण्यासाठी मी आता एक ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे मासे काढते, पीस माशाचे, कटला माशाचे पीस. त्याच्यानंतर हा खोबरं आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता मी हळद घालणार आहे. त्याच्यानंतर मीठ घालायचं आहे, त्याच्यानंतर कोथिंबीर घालायची आहे. हे सर्व एकत्र करून घ्यायचं एकजीव आणि हा मसाला याला लावायचा आहे. आपला माशांना मसाला लावून झालेला आहे. खोबरं, लसूण, मीठ आणि हळद, कोथिंबीर लावलेली आहे. आता मी हे तळायला घेणार आहे. आता मसाला लावलेला आहे माशांना. कटला मासा आपण घेतलेला आहे, त्याला मसाला लावलेला आहे. ते आता गरम तेलात भाजायला घालणार. 2 चमचे तेल घातले भाजण्यासाठी. ते भाजून काढायचे. हे खालती वरती करून एक 2-3 मिनिटात मासे भाजले जातात. मासे भाजायला वेळ लागत नाही तळायला. खोबरं, लसूण आणि कोथिंबीर घालून भाजायची. तर अशा पद्धतीने मी भाजून घेतलेले आहेत. माशांचे तयार झालेले आहेत तळून. माझा तरी तळलेला मासा, कटला मासा खूप सुंदर झालेला आहे, खूप छान वास येत आहे. तुम्ही असा मासा तयार करून बघा. तुम्हाला ही डिश आवडली असेल माझी तर माझ्या चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.